सेवेमध्ये आले की उपजत अधिकार येत नाहीत, ते पदामुळे अधिकार येतात. अधिकार हे पदाला असतात. केवळ IAS मध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्ही आले म्हणून तुम्हाला अधिकार प्राप्त होत नाही. मला वाटतं अपवादात मी पहिल्यांदा असं आहे की असं एखादा प्रशिक्षणार्थी असं डिमांड करू शकतो, हे मला एक कल्चरल शॉक आहे. प्रशिक्षणार्थी हा अधिकारी म्हणजे म्हणायला असतो, तो खरा प्रशिक्षणार्थी असतो. अधिकारी कसा होतो, एखाद्या कायद्यामध्ये समजा जिल्हाधिकारी असेल त्याला कायद्यामध्ये अधिकार येतात की काही मंजुरी देणं, काही करणं. प्रत्येक अधिकाऱ्याला त्याचे पोस्टिंग मिळाल्यानंतर त्या अधिकाऱ्याच्या कायद्यातले अधिकार त्याला दिलेले असतात. प्रशिक्षणार्थी असे काहीही अधिकार नसतात. फक्त ज्यावेळेस तो तिथे त्याला अटॅचमेंट मिळेल गट विकास अधिकारी म्हणून किंवा तहसीलदार म्हणून किंवा उपविभागीय अधिकारी म्हणून, त्यावेळेस जे काही अधिकार असतील तेवढे त्याच्यापुरतेच असतात. पण बाकी असे कुठलेही अधिकार त्याला उपजत, त्याला मी असं उपजत म्हणेल, सेवेमध्ये आले की उपजत अधिकार येत नाहीत, ते पदामुळे अधिकार येतात. अधिकार हे पदाला असतात. केवळ IAS मध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्ही आले म्हणून तुम्हाला अधिकार प्राप्त होत नाही, ते कायमस्वरूपी पदाचे अधिकार आणि घटनेची अशी तरतूद आहे, संविधानामध्ये तसं दिलेलं आहे. दुसरं असं आहे की जे काही आता मागण्या करण्यात आल्या होत्या, खरं म्हणजे की हे मला वाटतं अपवादात मी पहिल्यांदा असं ऐकतोय की असं एखादा प्रशिक्षणार्थी असं डिमांड करू शकतो, हे मला एक कल्चरल शॉक आहे की असं कधी होत नाही. कारण कसं आहे की आपण एका एवढ्या मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधून उत्तीर्ण झालेलो आहोत, एक देशामध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळाली, सेवेची संधी मिळाली आणि
आणि ही जी मुलं आहेत, जसं म्हटलंय की क्रीम समजली जातात, बुद्धिमान, बौद्धिक दृष्ट्या प्रगल्भ आहेत असं समजलं जातं.
आणि हे समाजभान त्याचबरोबर उपजत समाजभान असतं त्याच्यामध्ये या असणं अपेक्षित आहे. त्यामुळे मला हे काहीतरी असं वाटतं की हे अपवाद असावं, कारण असं मी माझ्या करिअरमध्ये असं कोणी, हां थोडेफार अपवाद आहेत पण इतकं नाही आहे. आता त्याच्यामध्ये आपण उदाहरण म्हणून जर लाल दिवा किंवा अँबर कलरचा दिवा जो काही असेल तो आहे, हा खरं म्हणजे बॅन झालेला आहे. मी ट्रान्सपोर्ट कमिशनर होतो आणि त्यावेळेस सुद्धा असं होतं की त्यावेळेस ते अलाउड होते, पण काही ठराविक अधिकाऱ्यांनाच होते ते, काय प्रत्येकाला कोणी लाल दिवा लावा आणि अंबर दिवा लावा असं नाही. ते इंडियन मोटर व्हेकल ऍक्टमध्ये ठरवून दिलेलं आहे की कोणी काय लावायचं, माननीय पंतप्रधान की कोणी लावायचं, कोणी कसा लावायचा आणि पोलीस इन्स्पेक्टर लावायचं का नाही. पण नंतर आता तो बॅनच करण्यात आलेला आहे. आता दिवा कुणाला आहे, तो फक्त पोलिसांच्या अधिकाऱ्यांना पण नाही, तो फक्त पोलिसिंगसाठी जे काही तुमच्या लॉ अँड ऑर्डरसाठी जे काही गाड्या असतील किंवा तुमच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या असतील त्यांच्यासाठी, इतर कुणालाही नाही, जिल्हाधिकाऱ्यांना पण नाही आहे, विभागीय आयुक्तांना पण नाही, मुख्य सचिवाला पण नाही आहे. त्यामुळे हा प्रश्नच नाही की दिवा लावणं. त्यामुळे हे जे दिवा लावण्याचं आहे ते खरं म्हणजे की हे क्रिमिनल आहे, याच्यावरती ऍक्शन होऊ शकते, याच्यावरती FIR सुद्धा करता येतो की कारण तुम्ही चुकीचं केलेलं आहे. आणि मला वाटतं की पुण्याच्या पोलीस कमिशनरने याच्यामध्ये मी चौकशी करून कारवाई करेल असं म्हटलेलं आहे. पण तिथले RTO काय करतायत, खरं म्हणजे हा कायदा राबवण्याची जबाबदारी ही RTOची आहे की ते असं होत असेल. दुसरं की असं सांगितलं जातं की गाडी, खाजगी गाडी आणि ते महाराष्ट्र शासन असं लावता येत नाही.
कारण महाराष्ट्र शासनाच्या प्रॉपर्टीवरतीच तुम्ही ते महाराष्ट्र शासन असं असं लावावं लागतं, त्यामुळे असं होत नाही. आणि तुम्हाला जर कार्यालयाचं जर द्यायचं असेल आणि तसं जर खरंच घडलं असेल तर कार्यालय तुम्ही ते प्रशिक्षणार्थी कुठलं कार्यालय आले, ते पदाला कार्यालय असतं. मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतो की कार्यालय हे पदाला असतं, व्यक्तीला कधीही कार्यालय नसतं. त्यामुळे हे जे आहे ते मी एक अपवाद असं झालं असेल तर हे एक फार अपवादात्मक विचित्र असं हे मानसिकता असावी असं मला वाटतं.